नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनीच रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. गृहिणी म्हटलं की आपल्यासमोर एक प्रश्न नेहमीच असतो, तो म्हणजे आज भाजीला काय बनवू. यासाठीच मी आज तुमच्यासाठी इथे खास रेसिपी घेऊन आले आहे, ते म्हणजे कणकेचे वांगे. चला तर पाहूया मग. यासाठी मी इथे गॅसवर कढई तापण्यास ठेवली आहे. यामध्येच आपल्याला किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे खोबरं घालून घ्यायचं आहे. आता हे खोबरं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. हे खोबरं आता आपल्याला ब्राऊन झालेलं आहे. आता याला आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला 1-2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. यामध्येच आता 1 चमचा जिरे, 1 चमचा लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. लसण आणि कोथिंबीर मी इथे एकत्र वाटून घेतलेले आहे. आता याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता याला चांगले हे परतल्यानंतर आता यामध्येच एक बारीक कट केलेला 1 वाटी कांदा मी घालून घेत आहे. हे पहा, मी 1 वाटी कांदा घालून घेतलेला आहे. आता याला पण ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता यामध्येच आपल्याला 1 चमचा हळद घालून घ्यायचे आहे, 1-2 चमचे लाल तिखट, 1-2 चमचे लाल तिखट घातलेले आहे आणि 2 चमचे काळा मसाला मी इथं घालून घेतलेला आहे. इथे आपण पाहू शकता की इथे 2 चमचे काळा मसाला घालून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला 1-2 चमचे धने पावडर घालून घ्यायचे आहे आणि आपण जे खोबरं भाजून वाटून घेतलेलं आहे तेच ह्यामध्ये आता घालून घ्यायचे आहे. आता यामध्येच आपल्याला एक छोटी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचे आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. इथे मी 2 चमचे मीठ घातले आहे. हे पहा, इथे 2 चमचे मी मीठ घातलेले आहे आणि हे सारण आता आपल्याला चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. हे पहा, हे सारण मी इथे चांगले व्यवस्थित परतून घेतलेले आहे.
आता या सारणालाच आपल्याला आता थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून की हे पूर्ण सारण एकजीव होईल आणि मोदकात व्यवस्थित भरले जाईल. हे पहा, इथे मी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घेतलेला आहे, जेणेकरून की हे सारण असं सुट्टं सुट्टं होणार नाही, एकजीव होईल आणि मोदकातून बाहेर येणार नाही. आता हे सारण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि यामध्येच आपल्याला पाणी तापण्यास मी इथे ठेवलेले आहे. आता यामध्येच आपल्याला एक थोडेसे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालू शकता. यामध्येच आता मी मोहरी घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, यामध्येच आता मी इथे 2 चमचे काळा मसाला घालून 3 ते 4 चमचे आपण जे सारण करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे सारण परतून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला एक थोडीशी हळद, चिमूटभर हळद मी ते घालून घेतलेले आहे. 1 चमचा आणखीन मी काळा मसाला घातलेला आहे आणि इथे मी एका कांद्याची इथे प्युरी वाटून घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेत आहे. याला चांगले परतल्यानंतर हे पहा, इथे मी याला चांगले परतून घेतलेले आहे. आता यालाच आपण जे पाणी गरम करून घेतलेलं होतं ते यामध्ये मी ॲड करून घेत आहे. इथे दोन वाटी मी पाणी घालून घेतलेले आहे. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत तोपर्यंत आपण मोदकाचे पीठ मळून घेऊयात. यासाठी मी इथे एक पाऊण वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. आता याच वाटीने अर्धा वाटी बेसन पीठ घेतले आहे. आता यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा जिरे जे मी हातावर क्रश करून घेत आहे ते यामध्ये घालून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने. आता यामध्येच थोडीशी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर यामध्ये मी घालून घेतलेली आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी पिठाचा एक छोटासा गोळा बनवून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने मी पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेले आहे. आता याला एक 5 ते 10 मिनिटांसाठी मी बाजूला ठेवून देत आहे. आता आपले पीठ चांगले व्यवस्थित भिजलेले आहे. आता या पिठाच्या मी छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेत आहे. थोडेसे तेल लावून आता मी या पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने. हे पहा, इथे मी मोदकासाठी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता मी इथे तुम्हाला एक मोदक तयार करून दाखवत आहे. हा पिठाचा जो गोळा आहे तोच मी हातावर चांगला पातळ बोटानेच हे करून घेतलेला आहे. आता आपण जे सारण तयार केलेले आहे तेच यामध्ये मध्यभागी घालून घेतलेले आहे आणि याला आता सर्व बाजूने बाहेरून मोदकासारख्या घड्या मारून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने मी मोदकासारख्या घड्या मारून घेतलेल्या आहेत. मधात हे सारण आपल्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून की हे वर येणार नाही. आणि आता ह्या सगळ्या घड्या आपल्याला एकत्र करून छोटासा मोदक बनवायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी मोदक बनवून घेतलेला आहे. इथे आपल्याला हे असं कणकेचं वांग तयार झालेलं आहे. आता आणखीन तुम्हाला एक मी मोदक करून दाखवत आहे. इथे पिठाचे मी छोटीशी पातळ पोळी करून घेतलेली आहे. याला मी अगोदरच घड्या मारून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवू शकता. घड्या मारून घेतल्यानंतर इथे मी सारणाचा गोळा यामध्ये टाकून घेत आहे आणि वरून नंतर या सर्व घड्या एकत्र करून मी मोदकाचा आकार देत आहे. हे पहा, या पद्धतीने मी मोदकाचा आकार देऊन घेत आहे.
आता याच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. इथे आपल्या पाण्याला पण आता चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपल्याला हे मोदक घालून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने मी यामध्ये सर्व मोदक घालून घेतलेले आहेत आणि एक मोदक शिजेपर्यंत आपल्याला हे पहा, अशा पद्धतीने आपली मोदकाची भाजी तयार झालेली आहे. इथे मोदक चांगले व्यवस्थित शिजले आहेत. इथे आपण पाहू शकता. हे पहा, मोदक आपले चांगले शिजलेले आहेत आणि आता आपली कणकेचं वांग तयार झालेलं आहे. हे पहा, कणकेचं वांग आपलं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.